नमस्कार, आपण पाहत आहात India Star 9, आवाज जनतेचा. आज रेसकोर्स या ठिकाणी संपूर्ण देशभरामधून या ठिकाणी बौद्ध बांधव आणि इतर हिंदू धर्मातले जे 6,500 जातीतील जे जनता आहे, ज्यांना इथल्या व्यवस्थेने ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र आणि अतिशूद्र या वर्गामध्ये अस्पृश्य म्हणून, गुलाम म्हणून संबोधलं, तर त्यांना जो शैक्षणिक, सामाजिक, आर्थिक जो हक्क अधिकार दिला पाहिजे तो न दिल्यामुळे या देशामध्ये बरीचशी जनता बाबासाहेबांच्या संविधानामुळे शिक्षित झालेली आहे आणि त्यामुळे इथली जनता जागृत होऊन आज जागतिक लेवलचा जो बौद्ध धम्म आहे या धम्माकडे आज पुनर्जीवित करण्याचं कार्य इथली जनता बौद्ध धम्माची दीक्षा घेऊन रेसकोर्स या ठिकाणी एकत्र येऊन बौद्ध धम्माची दीक्षा घेत आहेत. ही ठिकाणी कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष उत्तमदादा कांबळे सर या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. संपूर्ण कार्यकर्ते कोल्हापूरवरून या ठिकाणी आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित झालेले आहे. आपण त्यांचं जनमत पाहू. बोला सर.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संकल्पनेतील सारा भारत देश बौद्धमय करण्याचा जो संकल्प आहे तो बाबासाहेबांच्या परिनिर्वाणानंतर काही थोडीशी त्याला मंदगती आली होती. बाबासाहेबांनी 14 ऑक्टोबर 1956 साली अखंड भारत देश बौद्धमय करण्याचा विडा उचलला होता. परंतु 14 ऑक्टोबर 1956 साली जे नागपूर दीक्षाभूमीमध्ये बाबासाहेबांनी आमच्या तमाम दलित बांधवांना, तमाम व वंचितांना जो बौद्धधम्म दिला, त्या बौद्धधम्मानंतर 16 डिसेंबर 1956 साली सुद्धा मुंबई रेसकोर्स येथे या धम्माची दीक्षा देण्याचा संकल्प बाबासाहेबांनी घोषित केला होता. परंतु दुर्दैवानं बाबासाहेब 6 डिसेंबर 1956 साली आपल्यातून निघून गेल्यानं त्यांचं महापरिनिर्वाण झाल्यामुळं तो कार्यक्रम रखडला होता. आता आमचे नेते Ramdas athawale साहेब यांच्या नेतृत्वाखाली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा सारा भारत देश बौद्धमय करण्याचा जो संकल्प आहे त्या संकल्पनाला चालना देण्यासाठी आज आंतरराष्ट्रीय बौद्ध धम्म परिषद आहे. त्या बौद्ध धम्म परिषदेला अखंड महाराष्ट्रातून, देशातून, जगभरातून प्रचंड लोकांचा प्रतिसाद आहे. कोल्हापूर जिल्ह्यातून सुद्धा आम्ही रिपब्लिकन पक्षाचे आणि भगवान गौतम बुद्धांना मानणारे, बाबासाहेबांच्या चळवळीला मानणारे, बाबासाहेबांच्या विचाराला मानणारे तमाम भीमसैनिक Ramdas athawale साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही आलेलो आहोत. आणि निश्चितपणानं काही काळामध्ये हा भारत देश नामदार Ramdas athawale साहेबांच्या संकल्प प्रेरणेनं निश्चितपणानं हा देश बौद्धमय झाल्याशिवाय राहणार नाही. आणि आम्ही तो बाबासाहेबांचा जो संकल्प आहे तो संकल्प पूर्ण करूच यासाठी आम्ही सगळे इथं जागतिक बौद्ध आंतरराष्ट्रीय जागतिक बौद्ध धम्म परिषदेला आम्ही आलेलो आहोत. भगवान गौतम बुद्धांच्या बुद्धांच्या विचाराचा धम्म आपण सर्वांनी स्वीकारूया आणि बाबासाहेबांचं स्वप्न साकार करूया. बाबासाहेबांनी जो दिलेला आम्हाला संदेश आहे तो संदेश आपण पाळूया आणि सर्वांनी भगवान गौतम बुद्धाचा धम्म स्वीकारूया एवढी विनंती करतो. रामदासजी आठवले साहेबांनी जो का संकल्प केलेला आहे बाबासाहेबांच्या स्वप्नातला, तो संकल्प पूर्ण करण्यासाठी आम्ही निश्चितपणानं रामदासजी आठवले साहेबांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहून बाबासाहेबांचा विचार आणि बाबासाहेबांनी दिलेला धम्म, गौतम बुद्धांचा धम्म आम्ही पुढे नेण्यासाठी आणि देशभर पसरवण्यासाठी आम्ही निश्चितपणानं कार्यरत आहोत, एवढीच इच्छा व्यक्त करतो. सर्व आलेल्या बौद्ध बांधवांना आणि आंबेडकरी चळवळीतील अनुयायांना सर्वांना धन्यवाद देतो. कोल्हापूर जिल्ह्यातून असंख्य रिपब्लिकन पक्षाचे आणि आंबेडकरी चळवळीचे कार्यकर्ते आलेले आहेत, त्यांना सुद्धा धन्यवाद देतो. आणि बाबासाहेबांचा धम्म, बाबासाहेबांचा जो का संकल्प होता तो संकल्प आम्ही निश्चितपणानं थोड्या थोड्या कालावधीमध्ये, अगदी अलीकडच्या वर्षामध्ये, काही वर्षामध्ये आम्ही तो निश्चितपणानं तडीस आणू एवढी इच्छा व्यक्त करतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
नेता बुद्धाचा, भगवान बुद्धाचा.
सर, आपण माहिती दिल्याबद्दल.
हम तुम्हारे साथ हैं.